mantralaya समोर तरुणानं झाडावर चढून आंदोलन केल्याचं पाहायला मिळत आहे. ग्रामपंचायतीमध्ये झालेल्या घोटाळ्याबद्दल कारवाई करण्यासाठी हे आंदोलन या तरुणाकडून सुरू आहे. आंदोलक तरुणाला पोलिसांनी सध्या ताब्यात घेतलाय. आंदोलक तरुणाला आझाद नगर पोलीस स्टेशनमध्ये नेण्यात आला. महत्त्वाची अशी अपडेट, mantralaya समोर झाडावर चढून हे तरुणाचं आंदोलन सुरू होतं, मात्र पोलिसांनी सध्या या तरुणाला ताब्यात घेतलेलं आहे. त्याला सध्या पोलीस स्टेशनमध्ये आणण्यात आलेलं आहे. त्याची चौकशी आता केली जाईल. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात आमच्या प्रतिनिधी शिल्पा सध्या आपल्यासोबत आहेत. शिल्पा,
mantralaya समोरील झाडावर एक अज्ञात व्यक्ती चढला होता आणि त्याला सुखरूप खाली उतरवण्यासाठी पोलीस प्रशासन असेल, अग्निशमन दल शर्थीचे प्रयत्न करत होते. मात्र हा व्यक्ती काही खाली उतरण्यास तयार नव्हता. त्यानंतर तो स्वतःहून खाली आला. त्यानंतर पोलिसांनी त्याला पोलिसांच्या गाडीत टाकून आझाद मैदानाच्या पोलीस ठाण्यात घेऊन गेलेले आहेत. त्या अज्ञात व्यक्तीचं नाव सुमित सोनवणे असं आहे. ग्रामपंचायतीच्या झालेल्या घोटाळ्याबद्दल कारवाई करा अशी ह्या व्यक्तीची मागणी होती आणि त्याच संदर्भामध्ये त्याने हा आंदोलनाचा पवित्रा घेतल्यामुळे तो mantralaya समोरील एका झाडावर चढला होता. आपली मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत खाली उतरणार नाही असा पवित्रा देखील त्याने घेतला होता. मात्र पोलीस प्रशासन असेल किंवा अग्निशमन दल असेल किंवा आजूबाजूच्या नागरिकांनी तिथे जमा झाल्याच्या नंतर त्याला विनंती केल्यानंतर तो खाली आलेला आहे आणि त्याची मागणी जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत तो मागे हटणार नाही असं देखील त्याने पोलिसांना सांगितलेलं आहे. मात्र आता त्याला पोलीस स्टेशनला घेऊन गेलेले आहेत आणि त्याची मागणी पूर्ण होती की नाही हे पाहणं देखील महत्वाचं ठरेल. मात्र आझाद नगर पोलीस स्टेशनला त्याला नेण्यात आले आणि इथून पुढची कारवाई आझाद पोलीस स्टेशन करणार आहेत. गौरी.
नक्कीच शिल्पा, या घडामोडींवर असंच लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.